कवितेचं शीर्षक आहे katak ते अटक. शहाजीराजांनी पाहिलेलं स्वराज्य स्वप्न जिजाऊंनी उरात जपलं पोसलं. शहाजींच्या मनातलं स्वराज्य शिवबाकडून प्रत्यक्षात उतरवलं. प्राणांची कुरवंटी करून स्वराज्य शिलेदारांनी ते आसमानी तेजाने उजळवलं. शंभूराजांनी धर्माभिमानाची मखमलीत रक्तरंजित झूल लावली. आता स्वराज्य शिवराज्य, श्रीराज्य, सुराज्य आणि लोकराज्य म्हणूनही लखाकलं. तिकडे आम्ही बेंगलोरी वारसा शहाजींचा जपला. तुकाईंच्या व्यंकोजीराजे भोसल्यांनी दक्षिणेत पाय रोवला. कर्नाटकी भोसलेशाही अशी बहरली, बघता बघता ती तामिळ देशी विस्तारली. आजही तंजावुरी नांदते व्यंकोजी राजांची वंशावळी. येसुबाई राजाराम तारा फडकवती भगवा फरारा. पण धनाजी संताजीच्या धनाच्या चाकरीला पुजली फंद फितुरी मराठ्यांच्या पाचवीला. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, सूर्याजी पिसाळ नावाची आळीही स्वराज्यात पोचली. स्वराज्य सूर्य सांजवतात अंधुक होत जातात. बल्लाळी पेशवा स्वराज्याचे निशाण खांदी घेऊन उभा होता. जाणत्याचे निशाण थोरल्याकडे. मग काय विचारता, अहो पराक्रमाची शर्त झाली. चौथाईच काय, आमच्या पराक्रमाने बुंदेलखंडी प्रजेने भेट म्हणून मस्तानी बी समर्पिली. बुंदेलखंडी प्रजेने भेट म्हणून मस्तानी बी समर्पिली. हा होता आमच्या पराक्रमाचा सन्मान. जरीपटका भगव्याची शान आणि मान. मराठ्यांच्या जरीपटका भगव्यालाच नाही तर आमच्या पराक्रमाने हिंदुस्थानभर हिंदुत्वालाच भर आला. आणि आणि बघता बघता दख्खनच काय, अवघा हिंदुस्थान भगव्याखाली आला. सूरजमल जाट, सुजाउद्दौला आणि दिल्लीच्या तख्ताला आम्ही रक्षिले भारतमातेच्या सौभाग्य कुंकवाला. परकीयांनी धसका घेतला, काबूल कंदहारमणी हबकला. अफगाणी अब्दालीचे तख्त हादरले. हिंदुस्थानी आता बाजीरावाचे हिंदुस्थान बहरले. हिंदुस्थानी आता बाजीरावाचे हिंदुस्थान बहरले. जरी पटक्यासह डौलाने फडकला शिवरायांचा स्वराज्य शेला. बडोद्यात सुभेदारी दिली सयाजीराव गायकवाडाला. बुंदेलखंडी खंडणी वसुली गोविंदपंत बुंदेलेने केली. पांढऱ्या दाढीमिशा झुपकेदार इंदोरी मल्हारबाच्या आणि ग्वाल्हेरची जबाबदारी खांदी राणोजी शिंद्यांच्या. ग्वाल्हेरची जबाबदारी खांदी राणोजी शिंद्यांच्या. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. हिंदुस्थानच्या वाऱ्यावर घुमती गर्जना एकमेव. बघता बघता सारा हिंदुस्थान पादक्रांत केला. कधी सर्वस्वी, कधी चौथाईच्या करारानं घेतला. मात्र मात्र रोहिले नजीबाच्या उरी मरगट्टी काटा खोलवर रुतला. मात्र रोहिले नजीबाच्या उरी हा मरगट्टी काटा खोलवर रुतला. बोलावून अहमदशाह अब्दालीला याने आमच्या उरावर बसवला. शिंदे, होळकर, भोसले, गायकवाड, नेमाडे गडबडले, पण सदाशिवाच्या पाठी मात्र एकमताने उभे राहिले. पण दगा दिला विलासी नानांच्या शौकानं. 75त लग्नकार्य उरकले आणि इथेच सर्वनाशाचे बिगुल वाजले. आणि इथेच सर्वनाशाचे बिगुल वाजले. मराठे सरदार वारसा सांगती छत्रपतींच्या गनिमी काव्याचा.
पण भाऊंनी घेतला निर्णय गोलाच्या लढाईचा. इथेच ठिणगी पडली आणि शापित मराठ्यांत उभी फूट पडली. तोफखान्याची नायकी भाऊनी इब्राहिम खान गारद्याला दिली. मल्हारबाच्या माथ्यास तिथेच क्षणिक गेली. मल्हारबाच्या माथ्यात तिथेच क्षणिक गेली. भाऊनी होळकरांची खूप मनधरणी केली. अखेर 14 जानेवारी 1761, अखेर 14 जानेवारी 1761 अब्दाली मराठे पानिपतावर खडाजंगी उडाली, काढण्या उठते. विश्वास पडला, भाऊ दिसेनासा झाला. मराठी सैन्यात एकच हाहाकार उडाला. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. जोशात मराठे कडाडले. तोफखाना मागे टाकून सैन्य पुढे गेले. तोफखाना मागे टाकून सैन्य पुढे गेले आणि दुपारपर्यंत जिंकलेले युद्ध मराठे सांजवता सांजवता हरले. दुपारपर्यंत जिंकलेले युद्ध मराठे सांजवता सांजवता हरले. बिठूरला तांब्यांची मणिकर्णिका आता उपवर झाली होती. नेवलेकरांची गृहलक्ष्मी म्हणून झाशीला आली होती. नेवलेकरांची गृहलक्ष्मी म्हणून झाशीला आली होती. मंगल पांडेंनी दिलेली स्वातंत्र्य साथ भारतभर कानी गेली. राणी ढाल छातीला आणि पुत्र पाठीला घेऊन फिरंग्यांवर तुटून पडली. टाच दिली घोड्याला, ललकारले गोऱ्याला. टाच दिली घोड्याला, ललकारले गोऱ्याला. मेरी झाशी नहीं दूंगी, मेरी झाशी नहीं दूंगी. पानिपताच्या संग्रामात 80,000 मराठी बांगडी फुटली. पानिपताच्या संग्रामात 80,000 मराठी बांगडी फुटली. ही सल मात्र जिव्हारी लागली. पुढे बदला घेतला शिंदे होळकरांनी या अपमानाचा. पुढे बदला घेतला शिंदे होळकरांनी या अपमानाचा. दिल्लीच्या तख्तासह नजीबी रोहिल्याचा. चौथाई उकळली हिंदुस्थानभर मराठ्यांनी. चौथाई उकळली हिंदुस्थानभर मराठ्यांनी. सलामी दिली मराठ्यांना हिंदुस्थानभर सर्व तख्तांनी. सलामी दिली मराठ्यांना हिंदुस्थानभर सर्व तख्तांनी. पण मित्रांनो, जी खंत सुरुवातीला सांगितली ती खंत आता या कवितेच्या शेवटी येते. अशी ही मराठ्यांची शौर्यगाथा गातो. अशी ही मराठ्यांची शौर्यगाथा गातो. मात्र शल्य उरी एक वाहतो, मात्र शल्य उरी एक वाहतो. तख्त दिल्लीचे पारखे मराठ्यांस अद्याप पावेतो. तख्त दिल्लीचे पारखे मराठ्यांस अद्याप पावेतो. तख्त दिल्लीचे पारखे मराठ्यांस अद्याप पावेतो. मित्रांनो, katak ते अटक या शीर्षकाखालची ही कविता मराठ्यांच्या या दैदिप्यमान इतिहासाची साक्ष असणाऱ्या प्रत्येक मराठी वीराला आपणा सर्वांचा त्रिवार मानाचा मुजरा. आणि आपण सर्व मिळून एक प्रार्थना करू. ज्या कवितेच्या शेवटी जी एक खंत, जी एक सल सांगितले, आपण आई जगदंबेच्या चरणी अशी प्रार्थना करू की आमचं हे स्वप्न लवकर साकार हो आणि दिल्लीची तख्ताची आमची कमी आहे आमची, ते लवकरच पूर्ण हो, ही आई जगदंबेच्या चरणी, आई भवानीच्या चरणी प्रार्थना करू. आणि सगळ्यात महत्त्वाचा मित्रांनो, ही कविता माझी आहे, म्हणजे माझ्या लेखणीतून आलेली आहे. त्यामुळे ही कविता जर तुम्हाला आवडली तर आणि तरच लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.